गेवराई कृषी प्रदर्शनाचा समारोप होईल.
मित्रांनो, आम्ही गेवराई तालुका जिल्हा बीड इथे कृषी प्रदर्शन चालू होतं, चा भरलं होतं, तर तिथं आम्ही गेलतो.
या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये अनेक शेतकरी बांधवांचा गौरव होणार आहे, प्रमुख पाहुणे येणार आहेत आणि या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आज कृषी प्रदर्शनाचा शेवट होईल.
खूप शेतकऱ्याच्या कामासाठी आणि महत्त्वाच्या गोष्टी तिथं येतात. ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे वेगळे वेगळे नवीन केलेले अवजारे वगैरे मित्रांनो हे पहा, ते ट्रॅक्टर आहेत.
आज कृषी प्रदर्शनाचा शेवटचा दिवस. मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं गेवराई कृषी प्रदर्शनाचे प्रमुख महेश बेंद्रे सहर्ष स्वागत करत आहेत.
मोठे मोठे वेगळे वेगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर आहेत. मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. खूप भारी भारी वस्तू आणि खूप कृषी प्रदर्शन केलेला हा असा मॉल, एक मॉल म्हटलं तरी चालेल, मॉल आहे.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनापासून स्वागत आहे.
खूप भारी, मोठा, खूपच सुंदर. तर हे आहे कडबा कुट्टी मशीन आहे.
पत्रकार खाजाभाई यांचंही या ठिकाणी आगमन आहे, त्यांचे स्वागत.
हे पहा, खाली कडबा आपले जनावरांसाठी, सरपंच नाव आहे त्याचं. आणि हे आपलं छोटं मित्रांनो ट्रॅक्टर रोटावेटरचं ऊसामधलं.
आपलं स्वागत आहे.
हे आप मित्रांनो हातावरचं ट्रॅक्टर आहे. आणि हे आपले टोकन यंत्र बी बियाणे लागवड करण्यासाठी, पेरण्यासाठी आपलं नवीन आलेलं आहे ते सध्या सध्या जे ट्रेंडिंगला आहे.
दुपारच्या सत्रामध्ये गेवराई कृषी प्रदर्शनाचा समारोप होईल. या समारोप कार्यक्रमामध्ये कृषीरत्न म्हणून ज्यांचं ज्यांच्या नावाचा उल्लेख होणार आहे अशा सर्व शेतकरी बांधवांना, भगिनींना त्यांचा सर्वांचा गौरव करण्यात येणार आहे.
मित्रांनो, शेतकऱ्याच्या हिताची सर्व लाग लागणाऱ्या वस्तू कामाच्या तिथं विक्रीसाठी येतात आलत्या मित्रांनो. हे आहे मित्रांनो तिथं शेततळ्याचं नियोजन कसं करायचं हे सांगण्यासाठी तिथं होतं.
दुपारच्या सत्रामध्ये समारोपाचा कार्यक्रम आहे.
आणि ही मित्रांनो कडबा कट्टी मशीन आहे समोर जी आहे ती.
आलेल्या मान्यवरांच्या हस्ते या सर्व शेतकरी बांधवांचा कृषीरत्नांचा स्वागत समारोह होईल, सत्कार होईल आणि त्यांचा गौरव करण्यात येईल.
वेगळ्या वेगळ्या कडबा कुट्टी मशीन आल आहेत मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर कुठं आसपास तुमच्या इथं कृषी प्रदर्शन जर भरलं असेल, चालू झालं असेल, तर तुम्ही पण जा बघायला आणि भेट द्यायला. खूपच भारी आणि सुंदर असतं. माहिती आहे काय काय इथं काय नाही. तिथं गेल्यावर अनेक वेगवेगळ्या वस्तू येतात, काय घ्यावा त्या. हे आहे मित्रांनो झटका मशीन.
झटका मशीन आहे, झटका मशीन.
आपल्या शेतात डुकरं हे प्राणी येऊ नये म्हणून झटका मशीन तुम्हाला माहीतच असेल.
लय जबरदस्त झटका मशीन, लय जबर झटका बसते अण्णा.
सौर ऊर्जा प्लेटवर चार्जिंग होते मित्रांनो. हे आहे
प्राण्याला टच झाला का चल किंगाट घरी.
हे आहे मित्रांनो आमची मंडळी. आम्ही तर सोबत गेलतो इतके गाडीमध्ये, गाडी करून
हा ते युट्यूबला टाकायचं, पुन्हा फेसबुकला नाही
सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर लांब होतं मित्रांनो आमच्या गावापासून ते.
अरे होय, लय तसलं ट्रॅक्टर जबर आहे ना राव. हा बघ सेम आपल्या ट्रॅक्टर सारखंच आहे अण्णा. आनंदा नाही नाही हा
हे फार्म आपलं हे खूप पॉवर ट्रॅक कंपनीचंच आहे मित्रांनो.
तीस
हे दुसरं फार्म वेगळं आहे ट्रॅक्टर, तीच कंपनी आहे, सेम टू सेम त्या मॉडेलमध्येच आहे.
चंदर युट्यूबला व्हायरल व्हायचं ना तुला युट्यूब व्हिडिओ मध्ये ये ना मग.
हे आहेत बियाणे मित्रांनो आपल्या शेतातले तुरीचे. ह्याचे जे पुड्या दिसते ते कांदा वगैरे हे बियाणे आहेत. इथं आपले पाईपलाईनचे आहे आणि इथंही पण झटका मशीनचं दुकान आहे.
हा
हे जनावरांसाठी, जनावर जे डुकर हे आपल्या शेतात मा धान्याला त्रास देतात. मित्रांनो, हे जे आहे हा हौद कापडी हा आपला शेण खताचा गांडूळ खत तयार करण्यासाठी आहे मित्रांनो.
करंट नसतो ना, बॅटरीचा करंट बसा नाही रे व्हिडिओ मध्ये.
यामध्ये आपण काचरा, काडी, पाला वगैरे, लिंबाचा शेणखत का काही पण टाकू शकतो. याच्यात गांडूळ बी देतात गांडूळ तयार होण्यासाठी. आणि हे आपलं फिल्टर आहे.
बघू केवढा आहे कोणचा जमना मला व्हिडिओ काढू दे ना जरा.
हे गांडूळचं जे मित्रांनो त्याच्यात गांडूळ खत तयार करण्यासाठी आहे ते. हे आपले फिल्टर आहेत आपले घर पाणी पिण्याचे.
कोणता ह्यो होय?
हे मोटर्सचं दुकान आहे आपल्या बोर वगैरे, बोरवेल आपल्या विहिरीतली हे मोटर आहेत.
ह्यो पंप बाहेर काय ह्याचा ह्याचा मोटरीचा ह्यो चंद्र सिंगल फेजचा आहे ह्यो.
खूप वेगळ्या वेगळ्या वस्तू आणि वेगवेगळे अनोख्या मित्रांनो हे येतात. हे आयुर्वेदिक आपल्या माणसांच्या उपचारांसाठी, गुडघेदुखी हे कंबरदुखीसाठी मित्रांनो
कशासाठी करताय सर?
वस्तू येतात तिथं मित्रांनो. ते तुम्ही पण कृषी प्रदर्शन जर कुठं असेल आसपास तर जा नक्कीच.
असं आहे का?
शंभर किलोमीटर वगैरे गाडी करून जा, गाड्यावर जा.
नंतर लावतो, बाहेर आले मी.
आम्ही पण गेलतो मित्रांनो.
अहो आपला झटका करणं दिसतंय.
इथं झटका मशीन लावलेली आहे. ही तार आता मी टेस्टर घेऊन चेक करतो. मला माहित नव्हतं कसा झटका बघतो. खूप खतरनाक अतिशय झटका बसलेला आहे. बघा आता <laughs> खतरनाक बाई मित्रांनो झटका बसलेला आहे, बसला. मी स्वतः आहे ते. इथं एक झटका मशीनचं दुकान आहे.
माईकचा विचार बर घेतलाय कोणतं? ते माईक माईकचं वय काय ते असेल ना शंभर पन्नास रुपये.
समोर पहा पुढे आणखीन खूप मोठा व्हिडिओ आणि पुढं भरपूर काही आहे. ही आपली गिरणी छोटीशी आपल्या कुटुंबापुरती म्हणायचं. हे फिल्टर पाईपलाईन, हे स्प्रिंकलरचे वगैरे आपले शेतकरी शेतात लागणारे. हे काय आहे मित्रांनो, हे देशी गावरान, हा आपले जे जुने गावरान हे बियाणे आहेत ते आहे मित्रांनो. पुढे जे पहिलं माणस पहिल्या काळामध्ये हे असायचं गावरान काही पण खायला ते ते आहे. हे गावरान बियाणे आहेत आपल्या माळव्या भाजीपाल्याच्या. आता गावरान नाही आहे भेटत, पण तिथं होतं. हे आपले कांदा वगैरे फळांचे आहे, टरबूज टरबूज टमाटे मिरच्या हे आहे. हे आहे ठिबक सिंचन. हे आपले औषध शेतातले, तर पण ठिबक सिंचन आहे.
ते सोलार आहे वाटतं. आणि हे मसाले मसाले आहेत, मसाले आपल्या घरी वापरण्यासाठी भाजीसाठी मसाले आहेत हे, आपल्या घरी मसाले खाण्यासाठी. भाजीपाला औषध वगैरे आहे आपल्या शेतातले, इथं शेतातले फवारण्यासाठी औषध आहे.
मला घे की रे.
तर ऊस मित्रांनो, हा ऊस खायला एक लय इतका भयानक लागतो, लयच खतरनाक ऊस आहे मित्रांनो, खायला लय भारी लागतो गोड. त्याशी मी खाल्ला तिथला ऊस घेऊन तो, म्हणजे तिथं दुसरीकडून पेढे होते. आता तिथे बॉक्स दाखवले तुम्हाला ते मित्रांनो. समोर जेसीबी पण आलती मित्रांनो तिथं विकायला, जेसीबी पण जेसीबी आहे. खूप भारी आणि एकदम मस्त जेसीबी आहे मित्रांनो ही. तिथे काय इथे आपले मलम वगैरे आहेत वाटतं ते लावण्यासाठी आपल्या अंगाला. मित्रांनो हे आपले घर वापरण्यासाठी काळा मसाला तिखट आहे, चटणी आपल्या गावरान भाषेत चटणी म्हणतात. मसाले ते पहा मागे आहे ते. मित्रांनो हे आपल्या दुकानमधले जे गोळ्या असतात ना त्या पॅकिंग होत्या, त्यामध्ये आवळा आम आवळा आमला आणि ते चॉकलेट वेगळे वेगळे ह्या अशा ह्या ब पॅकिंगमध्ये आपल्या बॉक्समध्ये आल्या होत्या. ते पॅकिंग होत्या तसल्या ते बारीक बारीक
पैंतीस रुपये इसके ऊपर भैया.
या भरणीमध्ये बारीक तसले म्हणजे हे पहा आमला आवळा हे औषध आहे मित्रांनो. आपल्या माणसांच्या याच्यावरती काय चावलं, इंचू वगैरे चावलं आणि ते टाकल्यावर राहत होतं, राहत आहे असं म्हणतात ते. ही जी कांडी आहे मित्रांनो हे ड्राम फुटल्यावर आहे लावण्यासाठी, जर गळत असला झटकण्यासाठी तर.
हे काय आहे? होय, कायसाठी ते?
मित्रांनो हे जे मशीन आहे ही मशीन माणसाचं अंग कंबर काय दुखत असलं तर अंगावर जर फिरवलं तर असे जे अंग मोकळं होतं.
कशासाठी ते?
मी पण लावून बघितलं आहे, बघितलं होतं हे अतिशय भारी वाटतं.
कायसाठी?
शिरा मोकळा होतात, हाडं हे मोकळे एकदम, एकदम भारी वाटतंय, खूप भारी आहे ते.
तो मुलगा खूपच बिझी आहे मित्रांनो. तो लवकर त्याला लाव म्हणलं, त्या बघायचं होतं मला कसं आहे, तर तो काय लावित नव्हता. त्यांनी काय लावलं नाही, थोडंफार लावून बघितलं, पण भारी आहे. त्यांनी बदललंय, ते दुसरं लावलं ते लाव म्हणल्याच्या नंतर. हे आहेत आपले पुस्तक, महान व्यक्तींच्या वाचण्यासाठी महाविचार. हे लहान मुलांसाठी मॅजिक पुस्तक आहे मित्रांनो. त्याच्यावर लिहिलेलं मोडतं, आपल्या आपल्या केच पेन जो आहे त्याने लिहायचं. आणि ते आपले काजू बदाम ड्राय फ्रुट्स आहेत मित्रांनो इथे.
गबर स्थळ तू
नाही नाही काजू बदाम नाही, ते चॉकलेट आहेत त्यातल्या दुकानवाले. मिस्टेक झाली, सॉरी. चिक्क्या आहेत मित्रांनो, तिळाच्या गुळाच्या चिक्क्या आहेत ह्या मित्रांनो. तिथं हर एक वस्तू आली ती खाण्याची, आपली वा हे चिवडा वगैरे खाण्याच्या, आपल्याला वापरण्याच्या, शेतात लागणाऱ्या सर्व वस्तू आल्या त्या मित्रांनो तिथं आणि येतात. तुम्ही पण जा, खूप भारी आहे असतं. आता मित्रांनो हे आलो आपण खाण्याच्या ठिकाणी, जिथं की खाण्याची सोय होती. आता हे हा ज्यूस आहे, याच्यामध्ये सगळ्या फ्रूटचा मिक्स आहे मित्रांनो.
कितीला हवं हे?
टरबूज, ॲपल, केळी असे दो दोन चार प्रकारचे फ्रूट मी पण घेऊन पेला आहे.
कितीला आहे सर?
ते खूप भारी आहे मित्रांनो प्यायला, खूप सुंदर आहे. खूप पब्लिक आलते मित्रांनो, खूप शाळेतले स्टुडंट पण आलते, सर्व मुलं मुली सर्व त्यांना त्यांचे गुरुजी घेऊन आलते ते पाहण्यासाठी. कृषी प्रदर्शन म्हणजे मुलांना कळतं काय असतं, काय आहे काय नाही, त्यांना शिक्षण माहिती असणं गरजेचं आहे आणि माहिती करून देणं आपलं हे काम आहे.
हा
मुलांना माहिती झालं पाहिजे. खूप लोक येतात, भरपूर संख्या तिथे.
हे इथं ज्यूस, गन्ने का ज्यूस मित्रांनो, ऊसाचा.
लगेच बसू आपण.
मी पेलो एक तिथं ते ज्यूस पिऊन आता हा पण ज्यूस पितोय. नंतर
अय, काय करू, थांब ना.
आलो इकडं बाहेर. हे आहे आपला गॅस,
हा मग विषय का भाऊ?
ते टोपले यामध्ये जातोय मी. हे आपली पुढची मंडळी, मित्र कंपनी आहे. ते खायच्या वस्तू आल्या तिथे त्या दुकानामध्ये.
मनुके पाव किलो का अर्धा?
हे मनुके आहेत, मनुके, मनुक्याचे पॅकेज आहेत. कवर्स, मोबाईलचे कवर, ते पिशव्या, असल्या पिशव्या आल्या त्या भारी भारी पिशव्या होत्या थोड्या वेगळ्या टाईपमध्ये. इथं मसाले होते, मसाले तसले कच्चा मसाला ते नव्हता ते तसले होते.
आ गार हवा आली. आ हा गार चॉकलेट.
गोळ्या, खरबूज गोळ्या म्हणतो त्या दुकानावरच्या आपण लहानपणी म्हणायचो खरबूज गोळ्या, त्या गोळ्या वगैरे वेगळ्या वेगळ्या. ही आमची मंडळी आहे, मित्र कंपनी पैलवान
मेंटल संघटनेचे अध्यक्ष श्री गणपतभाई कोळपे.
अनंता आजबे आणि बबलू अण्णा आजबे पाटील, दोघं भाऊ भाऊ.
अय
मित्रांनो, हे चिनी बोकड आहे, दीड फूट ह्याची हाईट आहे आणि त्याच्या हाईटपेक्षा जास्त ह्याची शिंग आहेत मित्रांनो. चिनी नाव आहे याचं, म्हणजे सुलतान नाव आहे, पण चिनी बोकड म्हणतात त्याला. आणि ह्या आपली फुलवंती, फुलवंती फुलांची बाग.
गबस तू मोकार बोल नको.
आणि इथं गाड्या आल्या, त्या गाड्या टू व्हीलर आपल्या.
न्यू हॉलँड पंचावन्न दहा.
हे आहे हॉलँड ट्रॅक्टर्स. ही मशीन आपली बोरवेल मधली मोटर काढण्यासाठी मित्रांनो, ते बोरची आपली पाईपलाईनची लाईनिंगची मोटर काढण्यासाठी.
काय रे अण्णा हे असं आहे होय.
हे आपला पंप आहे फवारा.
बर बर चला मग गारला.
आणि हे मळयंत्र समोरचं ऑटो रिक्षा.
अय आपण काय बघा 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 हे बघा हे बघा हे बघा हे कसं बसलंय मध्ये बघा हे उतरला एंट्री.
हे बघा, हे लागले चालवायला लगेच बसून. टिरी री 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 री. आता आम्ही जातोय मित्रांनो, आमचं झालेलं आहे सर्व पाहून. आता आम्ही बाहेर जाण्याची वेळ झालेली आहे. मी ट्रॅक्टरमध्ये एक राऊंड हाणला, तिथं चाललं होतं, त्याच्यात बसलो, राऊंड मारला. बारकं एकदम छोटं ट्रॅक्टरला जोडलेलं होतं टायली आडवा कुट्टी. मित्रांनो, आता हे आहे आपला ड्रॅ ड्रोन क्या आपला ड्रोन फवारा, आपला वरून फवारण्याचा सहा लाख किंमत होती मित्रांनो त्याची.
हात काढ हात काढ हे, हात काढ.
ड्रोन फवारा आहे. हे आपले वेगळे वेगळे फवारे आहेत मित्रांनो हे. मित्रांनो, आता आमचं झालेलं सगळं पाहून आता आमची बाहेर जाण्याची वेळ झालेली आहे. आता आम्ही हे पाहून आता बाहेर जाणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. किसान कृषी.